श्री गुरुदेव दत्त. पहिलं कारण हे आहे की आपण शिवलिंगावर टँकरभर गंगाजल 21,000 बेलपत्रही अर्पण करत असेल. आपण मंदिरामध्ये बसले आहेत आणि दर्शन करणारे येत राहिले आणि कोणालाही दर्शन करून दिले नाही आणि आपण गंगाजल अर्पण करत राहिले, आपण बेलपत्र समर्पित करत राहिले, आपण स्वतः पूजा करत राहिले आणि दुसऱ्या व्यक्तींना जाणे कोणत्या भावाने कोणत्या रूपाने येऊन भगवंताची सेवा करणार होता, पण पंडितजींनी आपल्या चक्करमध्ये त्याला जल अर्पण करू दिले नाहीत. पंडितजींनी आपल्या चक्करमध्ये त्याला बेलपत्र अर्पण करू दिले नाहीत. पहिली चूक आहे की भगवंताच्या भक्ताला भगवंतापासून दूर केले. दुसरे कारण, भगवंताची पूजा करत आहेत, 21,000 बेलपत्रही अर्पण करत आहेत, गंगाजलही अर्पण करत आहेत, चंदन अबीर गुलाल अर्पण करत आहेत आणि तुम्ही पूजा करून उठल्यानंतर तुमच्यामध्ये अहंकार अभिमान नसला पाहिजे की मी जे अनुष्ठान केले आहे त्याच्याबरोबर कोणीही करू शकत नाही. तिसरे कारण, देवाची सेवा तर तुम्ही करत आहेत, देवाची चाकरीही तुम्ही करत आहेत, देवाची आराधनाही करत आहेत, दिवाही लावत आहेत, धूपबत्ती ही लावत आहेत, स्नानही घालत आहेत, पंचामृताने स्नानही करवत असेल, सर्व पूजा अर्चना सर्व करत असेल, पण असे होत असेल की या पूजा अर्चना केवळ 3 घंटा करत आहेत आणि बाकी वेळेत कोणत्या ना कोणत्या जीवात्म्याला दुःख पोहोचत असेल आणि तुमच्यामुळे तो दुःखी असेल तर तुम्हाला त्या सुखाची अनुभूती होणार नाही. चौथे कारण, ज्या मंत्राला आपण बोलत आहेत, वाचत आहेत, स्मरण केले जात आहे, ज्या देवाच्या माळाला आपण जपत आहेत तर त्यात कोणतीही त्रुटी नसावी. आपण पूजा पाठ करत आहे, पूजा अनुष्ठान करत आहे, त्यामुळे काही ना काही चूक जरूर होत आहे. हे चौथे कारण आहे. पाचवे कारण, आपण जे दान करत आहेत, पुण्य करत आहेत, सत्कर्म करत आहेत ते कोणत्या जागेवर लावले पाहिजे. गाय, मुलगी आणि लक्ष्मी 50 वेळेस विचार करून तेव्हा कोणाला द्यावी. मुलगी अशा कोणालाही विवाह करून देऊ नये की जो मदिरापान करत असेल, मांसाहार करत असेल, वैशाखशुद्धी करत असेल, तो मुलीचा सन्मान करणार नाही. मुलगी रडली तर कन्यादान करणाऱ्यालाही रडावे लागेल. दुसऱ्या नंबरला गाय माता, गाय अशा ब्राह्मणाला दान देऊ नये की ब्राह्मणाच्या घरामध्ये स्वतःला राहण्यासाठी जागा नसेल. गाईला तुम्ही दिले आणि गाईने जोपर्यंत दूध दिले तोपर्यंत बांधून ठेवले आणि एखाद्या गाडी सोन्याच्या चक्करमध्ये तीच गाय कसाईने काढली तर बद्दुआ शाप तुम्हाला लागेल. मुलगी, गाय आणि लक्ष्मी पैसे अशा भिकाऱ्याच्या कटोरी मध्ये टाकू नयेत की तो घेऊन मदिरा पानामध्ये घालवेल, वेश्यावृत्तीमध्ये लावेल. जर त्या भिकाऱ्याच्या कटोऱ्यामध्ये पैसे टाकले आणि त्याने सायंकाळी जाऊन ते पैसे मदिरा पानामध्ये लावले तर लक्ष्मी रडते की तू मला गलत जागेवर दिले आहेस, त्यामुळे तुला रडावे लागते. तेव्हा व्यक्तीला रडायची वेळ येते आणि व्यक्ती रडतो. गाय, मुलगी, लक्ष्मी वेळेस विचार करावे की आपण चांगल्या जागेवर देत आहेत की नाही. चांगल्या जागेवर दिले तर संपदा वाढते, सुख येते. मुलगी सुखी असेल तर माहेरची लोक सुखी राहतात. गाय सुखी असेल तर संसार सुखी राहील. आपण जे धन दिले, पैसे दिले एखाद्या भिकाऱ्याच्या कटोऱ्यामध्ये आणि त्यांनी गलत जागेवर लावले तर रडावे तुम्हाला लागेल. आजकालच्या भिकाऱ्याला जेवण दिले तर ते घेत नाही. पहिल्या जमान्यात जेव्हा भिक्षुक यायचे तर ते जेवायला मागायचे. सहावे कारण आपल्या दुःखाचे कारण सांगितले आहे. आदर सन्मान घरातील जो मोठे आहेत, वृद्ध आहेत, आपले जी आदरणीय आहेत त्यांचा सन्मान करा. नसेल तर खूप सुंदर सांगितले आहे की ज्या घरामध्ये आई वडिलांची इज्जत होत नाही त्या घरामध्ये कधीही बरकत होत नाही. सहावे कारण आहेत सन्मान आदर होत नसेल तर बरबादीचे कारण आहेत. सातवे कारण कोणाचेही बेकार धन आपल्या घरामध्ये आले तर आपल्या घरामध्ये चांगले काम करत आहेत, चांगले सत्कर्म करत आहेत तर चांगली कवडी आली असेल आणि समजले तर एक कवडी अशी आली आहे की ती डॉक्टरांना भरावी लागत आहे. सर्व धन मेडिकलमध्ये भरावे लागत आहे. गलत जागेवर लागत असेल, ॲक्सिडेंटमध्ये लागत असेल, ती कवडी गलत जागेवर धनाला घेऊन जात असेल, समजावे की ती कवडी बेकार आली आहे. ती सर्व बरबाद करण्याला लागेल आहे. त्या कवडीला ओळखणे पाहिजे ती कवडी कोणती आहे. सातवे कारण शिवमहापुराणाचे लिंगपुराणाचे लिहून ठेवायचे की एक कवडी शोधावी की ती कवडी कोणती आहे की किती पराध्य आली आणि बरबाद करून निघून गेली. त्या कवडीला शोधावे, त्या पैशाला शोधावे, तो एक रुपया कोणता आला आहे, ते धन कोणते आले आहे, ते आपल्याला बरबाद करून केले आहे. जर एखादा मोठा रोग जीवनामध्ये येऊ नये असे वाटत असेल तर आपल्या मुखात जिंदगीभर शुद्ध शुद्ध ठेवायची असेल, मुखमध्ये कधी मोठा आजार येऊ नये असे वाटत असेल तर दोन गोष्टी आपल्या जिंदगीमध्ये लक्षात ठेवावे. एक, देवाचे पडलेले निर्माल्याचा कधी ओलांडणे जात नाही. दुसरे, आपल्या मुखामध्ये पान गुटखा खाऊन जो मंदिराकडे रस्ता जातो, देवाच्या दरवाजाकडे रस्ता जात असेल तेथे आपल्या मुखातून थुंकले जाऊ नये. जेवढेही लोक त्यावरून ओलांडून जातात तेवढे दोष आपल्याला लागते, आपले जीवन नष्ट होते. दोन गोष्टी आपल्या जिंदगीमध्ये लक्षात ठेवाव्या की आपण कधीही धोका खाऊ शकत नाही. एक, गाईला आपल्या घरातून एक रोटी द्यायला चालू करावे, जिंदगीमध्ये कधी धोका खाणार नाही. दुसरे, स्नान करते वेळेस किंवा भोजन करते वेळेस किंवा तीर्थाच्या ठिकाणी गंगा, नर्मदा, सरस्वती, मंदाकिनी जेवढेही नद्या पवित्र आहेत यामध्ये जेव्हा स्नान कराल किंवा घरामध्ये स्नान करावा त्यावेळेस गंगे हर किंवा नर्मदे हर हर हे दोन शब्द बोलायला चालू करावे, कधीही जिंदगीमध्ये धोका खाणार नाहीत. या संसारामध्ये येऊन या पाच लक्ष्मीचे आदर करावे, त्याची जिंदगी कधी बेकार होणार नाही. कोणकोणत्या पाच लक्ष्मी आहेत? पहिली नंबरला आहेत आई, दुसऱ्या नंबरला बहीण, तिसऱ्या नंबरला मुलगी, चौथ्या नंबरला सून आणि पाचव्या नंबरला आहे पत्नी. या पाच यांचे जर सन्मान केले तर जगाचे कल्याण होईल. या पाच लक्ष्मीचे आदर करणारा व्यक्ती कधीही मागे वळून बघणार नाही. आपल्या आईचा सन्मान करणारा या ज्या लक्ष्मी आहेत त्यांचा सन्मान केला तर व्यक्तीला मागे पलटून पाहण्याची गरज पडत नाही.